इशारा देण्यात आला आहे. सतत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. पावसाचा जोर पाहून नागरिकांनी किनारपट्टी भागात जाणे टाळावे तसेच गरज असेल तरच घराबाहेर पडावे असे हवामान विभागाकडून अंदाज देण्यात आला आहे. मुंबईत आज हवामान विभागाकडून मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मुंबईत सतत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. पावसाचा जोर पाहून नागरिकांनी किनारपट्टी भागात जाण्याचे टाळावे तसेच गरज असेल तरच घराबाहेर पडावे असे आवाहन मुंबईकरांना पोलिसांकडून करण्यात आले आहे. 20 जुलै रोजी सकाळी 8:30 वाजता संपलेल्या 24 तासाच्या कालावधीत IMDकडून कुलाबा वेस्ट श्रेणीत 93 मिमी पावसाची नोंद केली. आज रविवारपासून ते मंगळवार 23 जुलैपर्यंत मुंबई, ठाणे आणि पालघरमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. राज्यात ठिकठिकाणी जोरदार पाऊस पडत आहे. या पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. काही ठिकाणी जनजीवन विस्कळीत झाले आहे. दरम्यान सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे धरणांमधील पाणी पातळीत देखील वाढ होत आहे. मुंबई आणि त्याच्या शेजारच्या भागात पुढील काही दिवसात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे, असे IMDच्या अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. आता मुंबईत उद्याचे वातावरण कसे असेल यासाठी हवामान विभागाने मुंबईत उद्याचे हवामान अंदाज लावला आहे.